नमस्कार, माझे नाव विद्या रामकृष्ण पाटील, इयत्ता सातवी क. माझ्या शाळेचे नाव श्री बसवेश्वर हायस्कूल, जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. माझ्या मार्गदर्शक शिक्षकाचे नाव श्री R.V. Patil sir. मुख्य विषय शाश्वत जीवनासाठी विज्ञान. उपविषय शाश्वत जीवनासाठी पारंपरिक ज्ञान. माझ्या प्रकल्पाचे नाव बहुगुणी व बहुउपयोगी चिंच. सर्वसामान्य नाव चिंच, शास्त्रीय नाव टॅमरिडस इंडिका, कुल लेग्युमिनेसी, उपकुल सिसाल्पिनी. भारतात सर्वत्र चिंच हा वृक्ष आढळतो. चिंच मुळीच ॲबिसिनिया व मध्य आफ्रिकेतला असून आफ्रिका खंडातून ती इकडे आली असावी असे काही म्हणतात. परंतु आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात चिंच भारतातलीच असावी असे काही पुरावे सापडले आहेत. चिंचाचे चांगले गुण. चिंच दुष्काळी भागात चांगली वाढते. कुठल्याही प्रकारच्या विशिष्ट हवामानाची गरज तिला भासत नाही. चिंचेला हलकी भारी कोणतीही जमीन चालते, परंतु दलदलीची चिंच वाढत नाही. चिंचेची पानगळ जमिनीला खूप सेंद्रिय घटक देऊन देते, जमीन सुपीक करते. चिंचेवर कीड रोग जास्त पडत नाही. चिंचेची वाढ मात्र हळूहळू होते. चिंचेला फळे यायला 9 ते 10 वर्ष लागतात, परंतु पुढील 100 ते 125 वर्षे चिंचेला चांगली फळे येण्यास सुरुवात होतात. चिंचेतील घटकांचे प्रमाण: प्रथिने 69%, मेद 3.30%, शर्करा 0.27 ते 0.81%, टार्टरिक ॲसिड 30%. चिंचेचा वाण बदलला, व्यवस्थापन बदलले तर घटकांच्या प्रमाणात थोडाफार बदल होतो. चिंचेच्या गरजातील घटक: पाणी 20.89%, प्रथिने 3.1%, स्निग्ध पदार्थ 0.1%, तंतुमय भाग 5.6%, कर्बोदके 64.4%, खनिजे 2.9%. 100 ग्रॅम खाण्यायोग्य घरात चुना 170 मिलीग्रॅम, रेबोफ्लेविन 0.07 मिलीग्रॅम, क जीवनसत्व 3.0 मिलीग्रॅम, नियासिन 0.7 मिलीग्रॅम, टार्टरिक आम्ल 8 ते 18 भाग, कॅरोटीन 60 मायक्रोग्रॅम असते. इन्हिबिटर साखर 30 ते 40%, त्यात पुन्हा ग्लुकोज 70%, तर फॉस्फरस 30% असते. मी तुम्हाला चिंचेपासून आपणास होणारे फायदे सांगणार आहे. चिंचेचे खत. साहित्य: चिंचोक्याचे टरफल. उपयोग: शेतातील पिकांसाठी. चिंचेचे दंतमंजन. साहित्य: चिंचोक्याची राख, मीठ.
उपयोग दात घासण्यासाठी. 3. चिंचोका चॉकलेट. चिंचोक्याची पावडर, दूध, कॉफी, गूळ. उपयोग कॅल्शियमयुक्त चॉकलेट तयार होतात. पितांबरी. साहित्य चिंचेची पेस्ट, रांगोळी. उपयोग तांब्या पितळेची भांडी घासण्यासाठी. गाव भूकंपग्रस्त असल्यामुळे आम्ही आमच्या गावात 1000 चिंचेची झाडे लावली आहेत आणि आमच्या शाळेतील प्रत्येक मुलामुलीला दहा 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 झाडे दत्तक घेतली आहोत आणि आम्ही त्या झाडांचं संरक्षण करत आहोत. तसेच तुम्हीही 10 झाडे दत्तक घेऊन त्यांचं संरक्षण करा.